श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी सेवेकरी परिवारास माझा सप्रेम नमस्कार. आपण जर दिंडोरी प्रणित मार्गाचा अवलंब करून जर Swami seva करत असाल तर त्यामध्ये केलेल्या सेवांचे काय काय फळ मिळते हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने गुरुमाऊलींनी आपल्याला सेवेचा हा मार्ग दिलेला आहे आणि त्यामध्ये आपण आपले बरेचसे प्रॉब्लेम मार्गी लागलेले आहेत. खूप जरा जणांचे अनुभव आहेत. माझासुद्धा प्रत्यक्ष अनुभव आहे की महाराज हे आपल्याला तरतात. आपण जर भावभक्तीने आपल्याकडून ज्या पण सेवा होतात, वेळेअभावी आपण काही सेवा करू शकत नाही, परंतु ज्या पण सेवा आपल्याकडून होतात, जे महाराज आपल्याकडून करून घेतात, वेळेतून वेळ काढून आपण त्या करत असतो. ॲक्च्युली ते महाराज आपल्याकडून करून घेत असतात. तर त्यामुळे आपले बरेचसे जे प्रश्न आहेत ते सुटतात आणि आर्थिक अडचणी असो की घरातील वादविवाद असो, या सगळ्यांवर आपल्याला आपल्या सगळ्यांचे समस्यांचे निवारण होते. तर आज आपण बघूयात की कोणत्या सेवा केल्याने कोणते फळ मिळते आणि कोणते प्रश्न सुटतात. चला तर मग सुरुवात करूयात. घरात प्रत्येकाने किमान एकदा तरी ऐक्यमंत्राचे वाचन करावे. ऐक्यमंत्र कोणता आहे? तर ऐक्यमंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दुसऱ्या की तिसऱ्या पेजेसवरच दिलेला आहे. मंत्र असा आहे: यं वेदिका मंत्रदृश्यः पुराणा इंद्रं यमं मातरिश्वाणमाहु वेदान्तिनो निर्वचनायमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशान्ति शैवायमीशं शिव इत्यवोचन् यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति बुधस्तथा हरिति बौद्धजैना सतश्री अकाले च शिकत सन्ता शास्ते चिकेति च कतिचित् कुमारा स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं सः एक एवं प्रभुरद्वितीयं. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. तर असा हा ऐक्यमंत्र आहे. आता या ऐक्यमंत्राच्या वाचनाने कुठले फायदे होतात? तर कुटुंबातील ताणतणाव, मतभेद मिटवण्यास व कुटुंब एकत्र ठेवण्यास हा मंत्र पुरेसा आहे आणि याच्यामुळे राष्ट्रीय व सामाजिक ऐक्यसुद्धा निर्माण होते आणि टिकून राहते. तर एकदा तरी दिवसातून हा मंत्र आपल्याकडून म्हटला गेला पाहिजे. नसेल पाठ तर आपण नित्यसेवेच्या पुस्तकातून वाचून हा मंत्र म्हणायला पाहिजे. काही दिवसांनी तो आपोआप आपल्या पाठ होईल. तर असा हा किंवा आपण सामुदायिक जेव्हा सेवा करतो आणि केंद्रात तर म्हणतोच, सामुदायिक जेव्हा आपण कुठलीही सेवा करतो तेव्हा पण हा मंत्र म्हटला तर आपल्या सगळ्यांचे ऐक्य टिकून राहील. तर असा हा मंत्र आहे. त्यानंतर रुद्रयंत्रावर किंवा शिवपिंडीवर महामृत्युंजय मंत्र, रुद्र, शिवमहिमा स्तोत्र, कालभैरवाष्टक यांनी अभिषेक करावा आणि ते तीर्थ कुटुंबातील सर्वांनी घ्यावे. यामुळे घरात होणाऱ्या अकस्मात घटना आणि आजारपण हे दूर होते. वर्षातून एकदा कुलदेवतांचा एकदा तरी मानसन्मान करावा. कुलदैवत आणि कुलदेवी दोघांचा पण. त्यांनी त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यांची सदैव कृपादृष्टी आपल्या परिवारावर, आपल्या कुटुंबावर राहते आणि आपल्याला प्रत्येक समस्यातून, संकटातून निवारण करण्यासाठी ते आपल्यासाठी सदैव धावून येतात. म्हणून त्यांचा मानसन्मान हा करायला पाहिजे. प्रत्येक गावात भूकंप यंत्र व वायुध्वज यांची स्थापना करावी, जेणेकरून गावाची जे नैसर्गिक आपत्ती आहे, भूकंप, त्यापासून संरक्षण होईल. ज्या मुला मुलींच्या लग्नात अडचणी येतात, ठरत नाहीत, लग्नाला उशीर होत आहे, शिक्षणात अपयश येत असेल तर रोज एक पारायण म्हणजे एक पाठ श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे असे क्रमशः 14 दिवस किंवा 28 दिवस माता भगवतीची सेवा करावी. असे केल्यास आपले प्रश्न मार्गी लागतात आणि विवाह जमतात. नक्की अनुभव घेऊन बघा. ज्या घरात मुलाचे व वडिलांचे पटत नाही, वादावाद होते, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा. मुलाचे वडिलांचे संबंध हे सुधारतील. कॅन्सरसाठी सप्तरंगी काढा रानभेंडीचे मूळ घासून शुद्ध मधातून घेतले तर कोणताही कॅन्सर 40 ते 45 दिवसात कसाही पूर्णपणे बरा होतो. वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून तो गरम करून कॅन्सरच्या गाठीवर लावले किंवा पोटात गाठ झाली असेल तर पोटात घेतले तर कॅन्सर पूर्णपणे बरा होतो. आहारातून उडीद, बाजरी, मका, हिरवी मिरची आणि वांगी आपण जर वर्ज्य केली म्हणजे जर खाल्ली नाही तर आपण कधीही आजारी पडणार नाही. वांगी फक्त चंपाषष्ठीलाच खावीत. जर आपण तांब्याच्या हंड्यात पाणी घेऊन त्यात एक चमचा हळद, सोन्याची अंगठी टाकून ते पाणी गरम करून घेतले व गार झाल्यावर सोन्याची वस्तू काढून घेतली व ते पाणी न चुकता रोज कुटुंबातल्या व्यक्तीने पाणी पिले तर त्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती कधीही आजारी पडणार नाही.
मुलींनी मुलांसारखे पोशाख अजिबात घालू नयेत. अमेरिकेत संशोधन केले असता असे आढळून आले की ज्या ज्या मुली स्त्री मुलांसारखे पोशाख घालतात त्या मुलींना 101% कॅन्सर होतो व भविष्यात अपत्य होत नाही. तसेच याबाबत मुला-मुलींच्या पालकांनी त्यांना नम्रतेने त्याचे दुष्परिणाम देखील समजावून सांगावेत, जेणेकरून त्यांना भविष्यात कुठलाही त्रास होणार नाही. माता भगवतीचा आशीर्वाद आहे की ज्या महिला मुली त्यांच्या हातात किमान दोन दोन तरी बांगड्या घालतील त्यांना माझे अखंड संरक्षण लाभेल व त्यांना कुणाचीच व कसलीही भीती राहणार नाही. म्हणून मुलींनी दोन बांगड्या तरी कमीत कमी घालाव्यात. त्यामागे ॲक्युप्रेशरचं पण शास्त्रीय कारण आहे, त्यामुळे पण आपण बांगड्या ह्या घालाव्यात. प्रत्येकाच्या देवघरात श्रीयंत्र, कुबेरयंत्र, रुद्रयंत्र असावे व न चुकता रोज सेवा करावी. हे यंत्र आपल्या घरी असल्याने आपल्या घरात आर्थिक स्थैर्य प्राप्त होते आणि आपल्याला आर्थिक समस्या उद्भवत नाहीत. आल्या तरी त्या सॉल्व्ह होतात. अर्थातच कष्ट करणं अनिवार्य आहे. कष्टाशिवाय लक्ष्मी कुणालाच प्राप्त होत नाही. परंतु आपण जर नियमित सेवा जर या यंत्रांवर केल्या तर लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहते. त्यामुळे हे यंत्र आपल्या घरी असावेत आणि त्यावर न चुकता सेवा करावी. प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येकाने घरात श्री सत्यनारायणाचे पूजन करावे व दुसऱ्यांना देखील करण्यास सांगावे. रोज किमान एका कुटुंबाकडे श्री स्वामी समर्थ महाराजांना पोचवावे व सेवा का करावी, कशासाठी करावी ते समजावून सांगावे. महाराजांना ते भूषणावह आहे. प्रत्येकाने ज्ञानदान विभाग 1, 2, 3, 4 बारकाईने वाचावे व त्याप्रमाणे वास्तूमध्ये सुधारणा करावी. रोज प्रत्येकाने पंचमहायज्ञ करावा. पंचमहायज्ञ कसा करायचा किंवा पंचमहायज्ञमध्ये काय कोणता कोणता यज्ञ येतो हे मी एका शॉर्टमध्ये दिलं आहे. तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही चेक करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचे, रोज श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतमधील क्रमशः 3 अध्याय व 11 माळी जप नित्यसेवा स्वरूप करावी. सेवेला प्रत्येक सेवेकराने वेळ काढायलाच पाहिजे, कारण महाराज आपल्याला एवढं देत असतात. महाराज ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक आहे. त्यांनी श्वसनापासून तर आपले पोट भरण्यापर्यंत आपल्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यांचे आभार म्हणून सेवा आपण करायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.